मध्ये आता डिलिव्हरी वाले, मँगो डिलिव्हरी वाले असे म्हणून सर्व आंबे सर्व आंबे कोसळले आमचे.
कपडे खडे घातले.
इथे बघा आमचं आलेलं आहे नवीन कबाट. तुम्हाला जर दिसत नसेल तर ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला दिसणार. इथे लावून ठेवलेलं आहे बघा आम्ही. म्हणून आम्ही बघा हे डिलिव्हरीला नेलेले आंबे परत आणले आणि पाचही जणांना आम्ही सतराशे सतराशे घेत घेतले होते सर्व. सर्वांना मी सतराशे सतराशे पाचही जणांना परत पाठवले. चला पटकन पटकन आंबे आलेत पटकन. आता ऑर्डर प्लेस करा लवकर. आहे बघा दिसले का? सातशे वाले, आठशे वाले, नऊशे वाले, हजार वाले, दोन हजार वाले, पाच हजार वाले पाठवले, पण मधून आंबे गायब झालेले आहेत. आता भरपूर मला कॉल येतात म्हणून मला व्हिडिओ बनवावा लागला. आजची तारीख पण सांगतो, एकोणीस एप्रिल, वाजले आहेत आता एक. हा व्हिडिओ तुम्ही आजच बघाल ना, तर तुम्हाला एक सांगतोय, आम्ही स्टोरी पूर्ण सांगतो, पूर्ण व्यवस्थित आहे का, का आम्ही व्हिडिओ बनवतो आणि का आम्ही आंबे स्टॉप.
त्यांना डेट दाखव मोबाईल मधली, परत मग असं वाटेल की.
हा आजच नाही, आजचाच व्हिडिओ आहे, एकोणीस एप्रिल. दिसतंय का तुम्हाला? एकोणीस एप्रिल दिसलं? आजचाच व्हिडिओ आहे. आजचेच कपडे आहे, आजच आंघोळ केलेली आहे आणि आजच आंबे स्टॉप केलेले आहेत आम्ही. आता व्हिडिओ का बनवतो माहिती आहे? भरपूर कॉल मेसेजेस येतात आहेत, कमीत कमी दीडशे मेसेजेस मोबाईलमध्ये अजून आहेत की आंबे पाहिजे आहेत. आता रिझन सांगतो, आम्ही आंबे डिलिव्हरी का स्टॉप केली. सुरुवातीला ना आपले जे गेस्ट आले होते बघा, ज्यांनी डॉग food दिलं, कॅट food दिलं, भरपूर दिलं बघा, ते इथून घेऊन गेले होते आंबे.
हम्म.
ते घरी जाऊन कापलं, खाल्लं, भरपूर आवडलं, तर त्यांनी दोन पेट्या मागवले. हे बघा असे दोन सातशे वाले बघा लिहिलंय सातशे वाले. तर दोन पेट्या त्यांच्याकडे पाठवले ना, आज पाठवले, उद्या व्यवस्थित पोचले. डॅमेज पण काय नाही, फक्त वरचे जरा खोके जरा हे झाले होते, कारण एका वरती एक ठेवतात ना, आणि ते कसे डिलिव्हरी आपण बघा प्रेमाने असे ठेवतो, ते असं समजतंय ना तुम्हाला एअरपोर्टमध्ये कशी कंडिशन होते तशी. तर त्यांच्याकडे आंबे व्यवस्थित पोचले. नंतर दुसरा लॉट, दुसरा लॉट जे तुम्हाला कारमध्ये दाखवलं बघा, मी सर्व परवाचं दाखवलं पण दिलं कुरिअर कंपनीमध्ये. तर मी मोठे किती दिले होते माहिती आहे का? फोटो काढला होता मी बघा, इकडे फोटो आहे बघा, दिसतंय हे. तर मोठे मी दिले होते सात. हे बघा, हे असे तीन आहेत ना माझ्यासमोर, असे सात दिले होते दोन डझनवाले, आणि एक डझनवाले दोन दिले, म्हणजे नऊ बॉक्स दिले होते. त्यातले आता तुम्हाला एक दाखवतो, त्यातले तीन बॉक्स तीन जणांनी कंप्लेंट दिली की त्याच्यातले आंबे मिसिंग आहेत, म्हणजे सर्व नाही. आता बघा हा चोवीसचा बॉक्स आहे ना, हा बघा, हे असे आंबे बघा, आणि तुम्ही मला सांगा हे त्यात त्यातलेच आंबे आहेत, ठीक आहे. एकही अजून आंबा असा हे नाही झालेला आहे डॅमेज. ते काय झालं, त्यांच्या टाकण्यामध्ये कोणकोणते आंबे डॅमेज पण झाले, आणि एकाला किती माहिती आहे का, चार आंबे तर दोन तीन आंबे तर पोच नव्हते त्याच्यात.
चोवीस आंब्यातले एकोणीस आंबे.
हा ते, आणि त्याचा फोटो पण दाखवतो थांबा, त्यांनी मला फोटो पाठवले, म्हणजे तुम्हाला पण समजेल की का मी आंबे स्टॉप केलेत. म्हणजे मेन केस आहे की आंबे मध्ये चोरीला गेलेत. बघा कोणकोणते आंबे तर डिलिव्हरीमध्ये फुटले बघा, हे बघा दिसत आहे, हे बघा या कोपऱ्यातून ना या कोपऱ्यातून आंबे निघाले. त्यांच्याकडे त्यांना मी सांगतो, एकाचे दोन डॅमेज झाले आणि चार निघाले, सहा. मी त्यांना साडेतीनशे रुपये माझ्या खिशातले पाठवले. पहिली गोष्ट आहे का, पैसे माझे गेले साडेतीनशे रुपये. दुसरी दुसरा फोटो पाठवतो तुम्हाला नंतर. मग त्यांच्याच फॅमिलीमधून एकाचे हे बघा, हे असे आंबे निघतात बघा, काढले गेलेत असे कोपऱ्यातून. म्हणजे हा जो होल दिसतो तुम्हाला इकडे, होल आहे बघा इकडे कुठेतरी आहे ना होल याला, आहे का?
हम्म आहेत, चार होल आहेत प्रत्येकाला आहे.
हे बघा इकडे जो होल आहे ना, हे इकडून काढून त्यांचे चार आंबे का तीन आंबे त्यांना मी दोनशे चाळीस रुपये वेगळे पाठवले. तर मी म्हणजे मी बोललो किती तुमचं नुकसान झालं तर सांगा, मी पैसे पे करतो. कारण पहिला सांगितलं तर नाव आंबे लॉस प्रॉफिट गेला मला फरक नाही पडत, पण नाव खराब नाही झालं पाहिजे shubhangi keerचं. कारण या नावावरतीच आपण बिझनेस केलेले आहेत, या नावावरतीच पर डे सेल मी केलेलं आहे. तर जेवढ्यांचं नुकसान झालं तेवढ्यांना पाठवलं. तिसरा पण तिसरे पण एक व्यक्ती होते, मॅडम होते, त्यांचे पण मला वाटतं त्यांनी एक फोटो पाठवला बघा, तो पण दाखवतो तुम्हाला. त्यांचा फोटो कुठे गेला, हे बघा, त्यांनी असा बॉक्सचा फोटो पाठवलाय बघा, दिसतंय. आणि बॉक्समध्ये बघा, आणि आंबे तुम्ही जर मोजाल ना तर हे फक्त एकोणीस आंबे आहेत. त्यांचे पाच आंबे तर गायब झाले, पण ते बोलले की तू पैसे पाठवू नको कारण ही तुझी चुकी नाहीये, फक्त ह्यांनी पैसे नाही घेतलेत, तर त्यांच्यासाठी thank you.
गायब झाले.
बघा मग असं कंडिशन झाले आहेत. आणि हे बॉक्स पण होत ना, हे बॉक्स एक एक दोन आठशे वाले दोन आहेत बघा, नाही एक दोन तीन चार पाच, पाच बॉक्स आम्ही काल घेऊन गेलो होतो बघा, व्हिडिओमध्ये दाखवलं कबाट आणताना. म्हणून आम्ही बघा हे डिलिव्हरीला नेलेले आंबे परत आणले आणि पाचही जणांना आम्ही सतराशे सतराशे घेत घेतले होते सर्व सर्वांना मी सतराशे सतराशे पाचही जणांना परत पाठवले आणि त्यांना लिहून पाठवलं की आंबे डिलिव्हरीमध्ये मिसिंग होतात आहेत आणि डॅमेज होतात आहे. चला डॅमेज होतात, एक दोन डॅमेज होतात ते समजू समजू शकतो, मिसिंग कसे होतात आहेत? मग मग कुरिअर कंप
हां, आपण एकसारखे आंबे देतो ना.
हां चोरी नाही
मग
आणि
झाले पाहिजे ना.
आणि चोरी करतात.
डॅमेज होतोय म्हणजे पूर्ण एक आंबा असा, दोन तीन आंबे असे सडके पूर्ण आंबे त्याच्या बॉक्समध्ये.
आम्ही आता आंबे चांगले तयार देतो ना, मग त्याच्यामध्ये खराब आंबे कसे निघतात?
मग एकदम खराब आंबे.
आणि काय झालं, भरपूर माणसं दोन तीन जणांनी कॉल केला की तुम्ही सांगितलं ना की मिळेल.
मग.
मला पण समजते की आता सर्वांना सॉरी, कारण आम्ही आशेवर ठेवलं तुम्हाला. आणि परत सांगतो काय चविष्ट आंबा आहे हा. <laughs> का नाही खरं याची टेस्ट एकदम भारी आहे एकदम म्हणजे.
नाही, पण हे कुरिअरवाल्यांनी ब बरोबर नाही काम केला.
आणि कुरिअरवाल्यांना सांगितलं तर ते
ते कसे धडाधड बॉक्स टाकतात आणि प्रेमाने करत नाही त्याच्यामुळे, आणि खोके कसे फोडून घेतात आंबे आणि त्याच्यामध्ये खराब पण टाकून ठेवतात.
आणि बरोबर. आणि दुसरी गोष्ट अजून एक आहे की हा आंबा चार दिवसात खाल्ला पाहिजे, चार पाच दिवसात. ॲक्च्युली डिलिव्हरी ना कच्च्या आंब्याचीच केली पाहिजे, हे असे आंबे ना डिलिव्हरी करून चालणार नाही.
पण असे आंबे जास्त पिकलेले आंबे आपण डिलिव्हरी केलीच नव्हती.
बरोबर.
बरोबर चार दिवस चार दिवस पिकले पिकायचे होते.
नाही, आपण कच्चे पक्के दिले होते तरी पण एकदम हिरवे हिरवेच गेले पाहिजे डिलिव्हरीला असं मी सांगतोय माझ्या एक्सपिरियन्सने.
पूर्ण.
तुम्हाला पण तुम्हाला सांगू, हिरवे कधी क- किडके निघतात तर कधी असे चांगले निघतात, पण हे ह्याची एटी पर्सेंट गॅरंटी असे एटी टू नाईन्टी पर्सेंट की हे चांगले असणार, म्हणून आम्ही आवडीने हे केले होते. पण चोरी होतात आहेत, डॅमेज डॅमेज झालं ठीक आहे, एक दोन डॅमेज झाले आपण काहीतरी करू, पण चोरी व्हायला लागले त्याचे तर माझा पण हात नाही, म्हणजे उलट माझंच नुकसान व्हायला लागलं ना ह्याच्यामध्ये काजल.
मग
म्हणून आम्ही सर्व पाचीच्या पाची पेट्या इथे आणले परत.
परत आणले आम्ही, कुरिअरमध्ये दिलेच नाही.
हां तुम्ही बघा, हे बघा ह्याच्या खाली
आणि ते लोक काय बोलतच नाही कुरिअरवाले.
हे बघा, हा कच्चा पक्का आंबा असा पाठवला होता आम्ही, बघा दिसतंय. आणि तुम्हाला सांगितलं होतं ना, जे जे काळे होते ते आम्ही ऑलरेडी काढले होते, ठीक आहे समजू शकतो. पण आता सांगतोय की कोणी मेसेजेस करू नका, कारण आम्ही तरी सध्या आता डिलिव्हरीमध्ये हात टाकणार नाही, कारण वेळ जातो, वेळ तर वेळ जातो, टाईम जातो. कारण आम्हाला इतर पण इकडे आता भरपूर काम आम्ही आवडीने करत होतो, कारण आम्हाला आंबा चांगला अवेलेबल झाला होता, जे आम्हाला वाटलं की आम्ही तुमच्यापर्यंत पोचवावं. आणि खरं आंब्याची क्वालिटी वन नंबर, एकदम बेस्ट आंबे आहेत हे, चवीला पण एकदम चांगले, रत्नागिरीचे ओरिजिनल हापूस आहेत, एकदम चांगले. तर आम्ही आता सध्या तुमच्यापर्यंत पोचवू नाही शकत, ह्यासाठी आम्ही व्हिडिओ गडबडीत बनवला बघा. आणि ते क्रेट दाखवतो बघा, इकडे बघा, हे सर्व सांगू, ह्याच्यात ह्याच्यात आंबे जे आहेत ना झाकलेले सर्व, हे सर्व डॅमेज आंबे आहेत. म्हणजे आम्हाला जेवढे डॅमेज आम्हाला पर्सनली दिसतात आहेत ना ते आम्ही साईडला का काढतो आणि मग ते
आंब्यावाले पण पॅक बॉक्स करून देतात ते, तरी पण आम्ही इथे चेक करतो.
हां आम्हाला जेवढे जमले तेवढे चेक केले. आणि तुम्हाला हे पण सांगतो, आवडीने मी स्वतः माझ्या पैशातून विकत बॉक्सेस आणले. मी सांगितलं बॉक्सेस नाही आहेत तर हे तेवीस रुपयाचे एक पडतात, असे मी शंभर नव्वद रुपयाचे बघा हे मी आणलेले बॉक्सेस आहेत. तर अशा प्रकारे इकडे आंबे आहेत, पण आम्ही तुमच्या घरी पोचवू नाही शकत. आता आता जे होमस्टेमध्ये येतील, परत सांगतो होमस्टेवाल्यांनाच आंबे, नाही तर रत्नागिरीमध्ये फिरत फिरत इकडे याल.
आंबे घ्यायला इकडे या. होय.
असे रत्नागिरीमध्ये भरपूर ऑथेंटिक विकणारे आहेत, एकदम ओरिजिनल विकणारे, फक्त तुम्हाला शोधावे लागणार.
हम्म.
आणि जे आपल्या होमस्टेमध्ये येतील त्यांना असे आंबे इकडून घेऊन जाऊ शकता. हे सातशेवाला आंबा आहे आणि ह्याच्यात आठशेवाला आंबा आहे बघा मोठा. सातशेवाला आंबा ओरिजिनल आणि आठशेवाला आंबा म्हणजे आमरस, बरोबर ना? तुम्हाला इकडून मी असं हे करतोय, पण आता नाही करू शकत डिलिव्हरी, असं झालंय. तुम्हाला समजलं असेल रिझन काय आहे. चला टाटा बाय बाय. तर हे आंबे आता आमच्या वरती आलेत, गोल्डमध्ये तीन माणसं आणि सिल्वर आणि ट्विनमध्ये सहा माणसं आले, ते हे लोक घेऊन जातील आता सर्व.
आपण त्याच्यातलेच आंबे हे पण राहिलेले आहेत. हे आंबे खराब नाही झाले तर ते बॉक्समध्ये आंबे खराब कसे झाले?
काय झालं माहिती का, ते त्यांचं
मग आणि बॉक्स फोडून चोरी पण करतात आहेत आणि मिक्स मिक्स करतात आंबे दुसरे.
हँडलिंग हँडलिंग बरोबर नाही, त्यांची डिलिव्हरी बरोबर नाही, कुरिअर बरोबर नाही. हे आंबे आता पेटी आता तुम्हाला दाखवतो, हे घेतली पेटी, हे अशी सरकवली, हे अशी टाकली, तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होतोय. जाऊ द्या, मग तुम्ही कधी येते आंबे खायला होमस्टेमध्ये सांगा.
ओरिजिनल आंबे मे महिन्यात येणाऱ्यांची तर मजा आहे, चांगले चांगले आंबे मिळते. चला ब्लॉग कंटिन्यू करतो मग आता.
नमस्ते.
नमस्ते.
सर्वांना नमस्ते. तर आज आम्ही कुठे चाललो आहे?
Shopping, furniture shopping. <chuckles>
अरे दो
नाही, आंबे डिलेवरी करायला ना.
दोन्ही काम एकत्रच करायचे म्हणून दोघं कन्फ्यूज झाले की काय उत्तर द्यावं.
हा. हा.
आम्ही चाललो आहे, आम्हाला कबोर्ड पाहिजे. आतमध्ये जसं एक कबोर्ड आहे तो कमी पडतोय दोघांना, म्हणजे तिघांचे कपडे एकत्रच राहतात आहेत. पहिलं आम्ही इकडे जास्त राहणार नव्हतो, पण आता बिझनेस निमित्त आपल्याला जास्त स्टे इथे मुंबईला कमी आहे.
हो.
म्हणजे मुंबईला पण आम्ही राहणार, मुंबई सोडलेली नाही, बरोबर. तर आम्हाला लागतं एक कबोर्ड, तर कबोर्ड शॉपिंग करायला चाललो आहे. कोणता आवडीचं, कोणाला कसं आवडीचं होईल म्हणून दोघांना घेऊन चाललो आहे.
होय.
त्यासोबतच दाखवतोय की आता आमच्याकडे आंब्याचा स्टॉक संपलेला आहे. आता परत सांगू नका की पाहिजे. स्टॉक आला की आम्ही ब्लॉक करणार. तो तेव्हापर्यंत एक दोन तीन चार पाच बॉक्स डिलिव्हरीला चालले आहेत बघा कुरिअरला, बरोबर.
हो. हो.
ह्याचे सर्व पेमेंट घेतलेत आणि ज्यांचे मी कुरिअर करतो त्यांच्याकडनंच पेमेंट घेतोय, नाहीतर मी पेमेंट घेत नाही आहे. ओके, तर न्यू स्टॉक आल्यावर आम्ही ब्लॉग बनवूच की न्यू स्टॉक आलेला आहे. तोपर्यंत आपला आंबा पडला की काय
नाही पडलाय, ते बघायला गेले होते.
बघा. आपला आंबा कुठे लपलेला आहे हा बघा, दिसला का? हा आंबा बघा रेडी आहे. आणि हा आम्ही हापूस नाही लावलेला, आम्ही केसरी लावलेला आहे, बरोबर.
होय.
केसरी आंबा रेडी झाल्यावर आम्ही तुम्हाला दाखवूच. चला बसा गाडीत. कबोर्ड कसला घ्यायचा आहे ते? आपला लाकडी घ्यायचा आहे का लोखंडी घ्यायचा आहे?
लोखंडी.
लोखंडी.
का असं का?
लाकडी नको, आपण बंद ठेवतो ना पावसात ना, मग त्याला बुरशी लागते म्हणून.
हां बरोबर.
लाकडीचं ड्युरेबिलिटी पण एवढं जास्त नसतं ना लोखंडापेक्षा.
हा.
तुम्हाला अजून एक प्राईस फॅक्टरमध्ये पण सांगतो, आता सांगतो. लाकडी घेतला तर पाच हजार रुपयाला पडेल आणि लोखंडी घेतला तर वीस हजारला पडेल.
होय.
म्हणजे फोर टाईम जास्त पैसे आहेत, पण ते लाईफ लॉंग राहतं
जास्त.
होय.
आपण जर लोखंडी घेतलं तर.
बरोबर.
कलर बघूया आणि घेऊया. चला, आजची डेट पण तुम्हाला सांगतो. आजची डेट आहे एटीन एप्रिल, अठरा एप्रिल, आणि आज गुरुवार आहे. आज आपल्या होमस्टेमध्ये एकही रूम बुक नाही, त्यामुळे आम्ही तिघं एकत्र बाहेर जाऊ शकलो. नाहीतर मग आम्हाला तिघांपैकी एकाला तरी घरी असं थांबावं लागतं. आज होमस्टेमध्ये एकही रूम बुक नाही म्हणून त्यानिमित्ताने तरी सर्वांना बाहेर जाता आलं, नाहीतर खूप डिफिकल्ट होतं असं एकत्र बाहेर जाणं,
हो.
बरोबर.
बरोबर.
उद्यापासून परत फुल.
जसं मी व्हिडिओज बघतो ना, बिझनेस बिझनेस जर करायचा असेल तर एक एक जे वाक्य आहे ना की सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपल्यापर्यंत कामाला रेडी राहायचं, कधीच नाही नाही करायचं नाही. जर नाही नाही करायची वेळ आली तर तुम्ही बिझनेस करू शकत नाही.
बरोबर.
फोटो ले लो
हां,
भेजता हूँ.
बघा कबोर्ड आता सिलेक्ट केलं आहे, घरी जाऊन बघूया कसं दिसतो ते, घरी दाखवूया आता.
आता घरी दाखव.
लास्ट टाइम पण आपण ह्या दुकानातून घेतलं होतं माहिती आहे ना,
हो, आपले वरती ठेवायला
सिल्वर आणि गोल्डन रूमसाठी.
पण हा बघ असा सिंगल घेतलेला, पण हा आपला असाच आहे पण मजबूतवाला आहे.
डब्बल वाला आहे आता घेतला आपण.
हा डबलवाला आहे.
आता आम्ही कपडे भरणार त्याच्यात आज रात्री.
हा हेच ते.
आणि हा हा कितीवाला आहे?
गेस्टचे आणि मम्मीचे पण. काय
हे काय माहिती, चपला ठेवायचं वाटतं ते.
नाही, ऑफिस में यूज करते
नहीं नहीं, ऑफिस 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 के लिए
मिनी कबोर्ड आहे का ते?
फाईल वगैरे ठेवायला.
ऑफिस कपाट,
हो, मिनी कबोर्ड आहे.
ऑफिस कपाट है.
आमची गाडी बघा कुठे पार्क केली आहे, लालवाली.
कबड किती छोटा दिसतोय.
कबाड बघा आमच्या समोर आणि आम्ही पाठी.
आणि आम्ही कपाटाच्या पाठी.
इथे ड्रायव्हर बसलेला आहे. लाईफ टाईम कार घेतली की माणूस ड्रायव्हर झाला.
ड्रायव्हर झाला बरोबर.
आणि मम्मी बघा पाठी बसली आहे. छोटा कपाट छोटा वाटतोय.
हा पण मोठा आहे.
हम्म. आपल्याला पडला कितीला माहिती आहे काय? कितीला?
साडेसतरा.
हां, आमचे ओळखीचे होते म्हणून हे अठरा वीस सांगितलेले, वीस मग अठरा आणि मग जाऊ दे चला.
अठरा आहे.
तुम्ही गेल्या वेळी पण गेल्या वेळी पण होमस्टेसाठी दोन घेतले होते, ह्यांच्याकडनंच घेतले होते, बोला पाचशे रुपये कमी, पण शेवटी सहाशे रुपये डिलिव्हरीला लागतातच आहेत.
ओळखीचे आहेत म्हणून.
तर ते अठरा हजार शंभर रुपये असे पडले विथ डिलिव्हरी पडले आपल्याला.
होय.
पकड पकड रे पकड. स्क्रूड्रायव्हर
हे बघा कबोर्ड आलाय. आता आपली जागा कुठे ठरवली का कबोर्डची?
हा ते उचलायचं आहे सगळं.
पहिलं कबोर्ड इकडे आणू दे आणि तोपर्यंत आता ते आपल्या बेडरूममध्ये ठेवायचं आहे.
इकडे आणून आणून ठेवू दे. हा.
तुम्हाला दाखवतो बघा बेडरूममध्ये कुठे ठेवायचं दाखवतो. बेडरूममध्ये कुठे ठेवायचं काजल?
बाबा इकडे इकडे होय, समोरासमोर.
समोरासमोर. मग हे सर्व हे सर्व काढायला लागेल फटाफट फटाफट. हे इकडे ठेव सर्व बेडमध्ये सर्व.
टेबल कुठे ठेवायचा? टेबल ह्याच्यात नाही राहणार, बसणार नाही असं इकडे नाही बसणार ना.
हम्म.
टेबल टेबल तात्पुरती घेऊया तिकडे, कबोर्ड राहू दे
यायला जायला कसं होईल?
हा हा हा.
एकदा. उठ मध्ये उठ. आता डिलिव्हरी वाले, मँगो डिलिव्हरी वाले असे म्हणून सर्व आंबे सर्व आंबे कोसळले आमचे.
कपडे घडी घातले.
ते बोलतात ना चार आने का मसाला बारा आने की मुर्गी, असं काहीतरी बोलतात ना, तसा हिशोब आहे तो.
बाई ग बाई, काय ग बाई, तुमच्याकडूनच ठेवूया उचलून जवळ आहे.
काय
येऊ दे,
हा तात्पुरती ठेवा तिकडे.
तो देत येतोय,
हां
येऊ दे, सोड. हा हिला म्हणता
म्हणे एक्सपिरियन्सवाले माणसं पाहिजे, नाहीतर कल्याण आहे आमचं.
मोठा आहे ना तो.
मोठ्या झाड भरपूर हेवी.
हे बघा ह्यांना, हे बघा ह्यांना कसे अंदाज असतो.
हा
मोठा कपाट ना तो.
सावकाश घे.
सावकाश बाबा, चलो आगे आओ.
नाही तर जाऊ आतमध्ये नेत असेल तर न्या आतमध्ये.
गाडी जाऊ दे काय.
म्हणून डोरची पण उंची बघा व्यवस्थित ठेवतात, म्हणजे कसं आली पाहिजे ते व्यवस्थित, त्याच ह्याला मॅच करणार ते.
हे असं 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 आहेतच लावायचं, असं लाव.
हा समोरासमोर समोरासमोर सर्व
हा हाय तसाच. हा.
हे हे साईड लो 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 लो, मैं देखता हूँ.
आपलं कबोर्ड आलेलं आहे. आणि इथे या दाखवतो तुम्हाला. आता तुम्हाला वाटेल हा कबोर्ड नवीन आहे का हा कबोर्ड नवीन आहे, तुम्ही सांगा. मॅचिंग मॅचिंग घेतलेलं आहे, मॅचिंग मॅचिंग.
हा की हा ओमकार चार चार दिसतोय.
आई आणि बायको त्यामध्ये नवरा सँडविच.
<laughs> सँडविच.
बघा जागा मला किती कमी राहिले बघा. हे कप हे सर्व आहे कोणासाठी, हे कोणासाठी घेतलंय? काजलसाठी. काजल काजल नाही, आता कोणाचे राहणार आहे ह्याच्यात?
सगळ्यांचं तिघांचं आहे त्याच्यात. ओमकार आणि माझे.
काजल आणि माझे.
हा.
आणि ह्याच्यात कोणाचे राहणार आहे? मम्मी आणि होमस्टेचे.
कस्टमर होय.
गेस्ट.
गेस्टचे आपले सर्व चादरी बिदरी बघा चार भाग व्यवस्थित केलेले आहेत, कुठे भांडण व्हायला नको, बरोबर. आई मुलामध्ये
आतापर्यंत एक कपाट आम्ही तिघ जण वापरत होतो.
ह्याच्यात आमचे तिघांचे होते.
नाही तर विक्रोळीत आपल्याला एक एक कपाट सगळ्यांना आहे.
आणि तुम्हाला तुम्हाला जादू दाखवू का?
सगळ्यांना एक एक कपाट आहे.
उघडलं की सर्व खाली येईल, बघायचं तुम्हाला?
<laughs> नको.
नको दाखवू का?
नको.
नको, जाऊ दे, ते ना दाखवत आता तुम्हाला मी आपला न्यू न्यू कपाट दाखवतो.
नको. नवीन कपाट दाखवूया.
आता बघा हे असं केलं आपण ओपन, दिसलं तुम्हाला? आणि आतमध्ये बघा हा एक सेक्शन आहे मोठा आहे, दिसला? हे बघा ड्रॉवर लॉक आहे, लॉक त्याची चावी बिवी बघा इकडे दिलेली, चाव्या दिलेल्या आहेत.
लॉक
ओके. आणि हा बघा इकडे ओपन करून तसं एक मोठा, म्हणजे जसा आमचा हा वाला आहे ना तसाच हा वाला आहे.
हा.
ओके.
सेम आहे.
आणि तुम्ही रुंदीला विचाराल तर चार फूट आहे, चार फूट असा मोठा आहे एकदम, हाईटला पण सिक्स आहे, एकदम छान. आम्हाला पडला, आम्ही रेट का सांगतो, तुम्ही काय इकडे दुकानातून नाही घेणार, पण कुठून तरी दुसरीकडून तरी घ्याल ना. सेव्हन्टीन अँड हाफला पडला आम्हाला. आता उल्हासनगरला नाही माहिती कितीला असेल, उल्हासनगरला कसं जास्त रिझनेबल आहे, पण क्वालिटी असे, गेज असं, गेज एकदम स्ट्रॉंग आहे ह्यांचे. हा बघा अजून पण बघा ह्याला चार पाच वर्ष झाली आहे, पण दिसायला किती सुंदर आहे बघा, एकदम छान वाटतोय ना.
हो, मस्त.
तसंच हा पण बघा एकदम, म्हणजे आता हे घेतलं की माझे काजलचे, माझे कुठे पण राहणार मिक्सिंग मध्ये, कधी पण कुठे पण असतात नाही.
नाही, तो साईडचा पूर्ण तुझा,
आता नाही.
हा आणि बाकीचे
या साईडचा माझाच आहे तो पूर्ण आधीपासून.
हा मला एवढं नको आहे. आणि बाकी आता आपण का घेतलंय, मम्मीचे राहत नव्हते आणि आपले जे चादरी बिदरी ते सर्व राहत नव्हते, म्हणजे होमस्टेचे सर्व बेडशीट ब्लँकेट्स ते ठेवायला आम्ही सर्व घेतलेलं.
कपडे हे नाही होय.
तर तुम्हाला कबोर्ड कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मस्त ना?
मस्त. हे बघ काय लावलेलं आहे.
हां
फुल आहे.
हां काय, चला बस झालं.
चला आता आपण फ्रेश होऊया.
आणि आमचं कबोर्ड कधीपासून घ्यायचा होता ब्लॉगमध्ये का मम्मी सांगत होती ना की घेऊया घेऊया, बघा आज फ्री होतो म्हणून जाऊन घेऊन आलो. कसं आपल्याला चेक करायला हवं व्यवस्थित व्यवस्थित आहे की नाही,
होय. आज गेस्ट पण नाही ना कोण, म्हणून आम्ही का आज कपाट आणायला गेलो.
नाही तर हे कबोर्ड जोपर्यंत फ्री नसतो तेपर्यंत नाही आला असतं तुला
हा, नाही बघ असे माझे कपडे असतात मग म्हणून घेतलेला.
सर्व बाहेर. आता हे व्यवस्थित तुम्ही लावा. ओके.
हा.